हा, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आपण नेहमी पाणी पित असतो, घरचं, शेतातील, विहिरीवरचं, गावातील, हो ना? तर आपण बऱ्याच वेळेस आता पाणी पिताना काय झालंय, या आधुनिक जीवनामध्ये पाण्याने खूप आजार वाढले. आता बाहेर पाऊस चालले, तुम्हाला माहिती आहे. आणि पावसाने काय होत आहे, शेतातलं पाणी, खत मिश्रित पाणी विहिरीला, नदीला येत आहे. त्याचबरोबर विविध धातू त्यात मिसळले जातात. बऱ्याच यांना काय होतं, पाण्यामध्ये विविध रसायने मिसळले जातात, मग त्यामुळे पाण्याचा TDS वाढतो. तर आपल्याला माहिती पाहिजे की किती TDSचं पाणी पिणं आपल्या शरीरासाठी चांगलं आहे. आता त्यासाठी वॉटर फिल्टर निघले, RO निघले, काही जण जारचं पाणी पित आहे, हो की नाही? तुम्ही पाणी पिता नळाचं, कोणी कायचं पिता पाणी? तुम्ही कशाचे पिता? नळाचे, विहिरीचे, अजून जारचे. ठीक आहे. तर हे माझ्या हातात बघा एक TDS metre आहे. आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी, तुम्हाला माहिती आहे का आपल्याला पिण्यायोग्य पाणी TDS किती शरीराला गरजेचं आहे? मला वाटतं जे बघताय त्यांना पण माहीत नसेल की किती TDSचं पाणी आपल्या शरीरासाठी लाभदायक आहे. तर आपण याविषयी या आजच्या या पाठामध्ये पाहणार आहोत. हा उपक्रम आपल्यासाठी खास करून मी हे TDS metre तुमच्यासाठी आणलेला आहे आज, आणि विद्यार्थ्यांनाही कळावं की पाण्याची आपल्याला जागरूकता कशी असते. तर यामध्ये आपण बघूया, हे एक TDS metre आहे. TDS म्हणजे काय पहिलं माहिती आहे का आपल्याला? TDS म्हणजे टोटल डिसॉल्व्ड सॉलिड्स, म्हणजे पाण्यात असलेले एकूण घनद्रव्य. त्यामध्ये काय असतं घनद्रव्यामध्ये, थोडक्यात सोप्या भाषेत तर विविध प्रकारचे खनिज असते त्याच्यात, त्याबरोबर रसायने, त्याचबरोबर आपल्या शेतातील कीटकनाशके फवारलेले आपले खत औषधी ते सुद्धा त्यात मिसळतात, जे की आपल्याला नंतर TDS मध्ये डोळ्याला दिसत नाही. आणि ते कशामुळे जमा होतात? कधी कधी आपल्या सांडपाणी, विविध केमिकल्स, केमिकल्समध्ये कोणते कोणते असतात, कॅल्शियम, सोडियम, मॅग्नेशियम प्रकारचे धातू त्यात मिसळले जातात आणि विविध प्रकारचे रसायन. हे कमी जास्त प्रमाणात झालं तर आपलं पाणी योग्य आहे की नाही आहे? तुम्ही बोरचं पाणी पाहिलं असेल कसं लागतं, खारट थोडं वेगळं, आणि विविध प्रकारचं पाणी पाहिलं असेल विहिरीतलं, नळाचं, तर प्रत्येक पाणी आपल्याला दिसायला स्वच्छ वाटतं, परंतु ते पाणी स्वच्छ आहे की नाही आपल्याला कसं ओळखायचं? बघा या ठिकाणी आता आपण बघूया. हे आता हे आपल्याकडे आहे TDS metre. याला काय म्हणतात? TDS metre. हे अशा प्रकारचे आपण याच्यातून आणलेलं आहे. तर हे TDS मीटरमध्ये आपण काय करणार आहे, याच्यात आपण पाणी घेणार आहे. आता आपल्याकडे पाणी आहे. हे बघा कोणतं पाणी आहे, मी आणलेलं राजूरहून माझं पाणी प्यायचं. हे एक जारचं पाणी राजूरमधले, ते आपल्याला दाखवासाठी आणलं. हे कोणाचं पाणी आहे शिवानी? हा, कुठलं पाणी आहे? शेतातलं विहिरीचं पाणी. हे कोणचं पाणी आहे? हा, हे कोमलचं पाणी आहे, गावातल्या नळाचं. हे वैष्णवीचं पाणी. कुठलं पाणी वैष्णवी? विहिरीचं पाणी. आता आपण हे विहिरीचं पाणी याच्यात घेऊ, पहिले विहिरीचं पाणी याच्यात टाकून घेऊ. आपण आता टाकलेलंच होतं आधी. आणि हे पाणी आपण आता काय करू, मीटर चेक करताना याच्यामध्ये टाकू. आता आपण पुढे बघूया की कोणतं पाणी किती प्रमाणात आपल्यासाठी TDS चांगलं आहे. आता यानंतर हे मीटर आपण ऑन करणार आहे. हे बघा, ऑन केलं आपण, आता हे चालू झालं, याच्यात 0 0 दिसत आहे. आता आपण याच्यात ठेवल्यानंतर काय चेंज होतं आपण बघूया.
किती आला आकडा आपण बघूया. आता आपण तो स्टेबल करूया. आता किती मीटर आहे आपण बघू. तर याच्यामध्ये 161 दाखवले बा, 161 याच्यामध्ये आलेला आहे.
161.
हे TDS आपल्याला ह्या पाण्याचा TDS 161 आलेला आहे. तर हे कसं आहे बघू आपण. त्याचबरोबर आपण आता दुसरं एक चेक करूया. हे विहिरीचं पाणी आता आपण बघूया कसं काय किती प्रमाणात आहे. पहिलं आपण झिरो करून घेऊया. हे आता घेतलं, 2-3 वेळा चेक करायचं आहे एक पाणी, एकाच वेळेस आपल्याला कधी कधी योग्य मीटर देणार नाही. आता आपण झिरो झालेलं आहे. आता आपण याच्यात बघूया, चेक करू किती येतं. हे आपण होल्ड नाही केलं, आपण डबल चेक करू किती आलं तर बघितलं नाही आपण.
सर ते पाणी नाही.
सॉरी, हे नाही, आपल्याला हे पाणी घ्यायचं आहे. हां, आता बघा हे आपल्याला पाणी करायचं आहे चेक. हे कुठलं पाणी आहे? विहिरीचंच आहे. तर आपण बघूया झिरो आहे, किती आलं बघूया.
344.
344. म्हणजे फार जास्त TDS आहे शेतातील एका पाण्याचं. तर आपल्याला किती, आता बघा आपल्याला किती पाणी शरीरासाठी चांगलं मी तुम्हाला सांगतो. 0 ते 50 हे पिण्यायोग्य पाणी नाही आहे.
9.
50 पासून पुढं 150 पर्यंत पाणी पिण्यायोग्य आहे. कितीपर्यंत? 150 पर्यंत. पण त्यातही आपल्याला मला सांगायचं आहे 80 ते 120 हे पाणी खूप चांगलं आहे प्यायला. किती TDS असलेलं? 80 ते 120. त्याच्या पुढं 150च्या पुढं 300 पर्यंत मध्यम आहे पाणी प्यायला. 150 पासून कितीपर्यंत? 300 पर्यंत TDS जर असेल. आता किती निघलं याचं? 344. म्हणजे हे पाणी आपल्याला मध्यम आहे पिण्यायोग्य. 300 लोक, पण 300च्या वर आहे 344 भरलं म्हणजे पाणी पिण्यायोग्य नाहीये. 300 ते 500 आणि 500च्या पुढचं तर भयानक अवघड आहे. 500च्या पुढचं पाणी तर पिऊच शकत नाही आपण, पिलं नाही पाहिजे. आणि जे पाणी 50च्या आत आहे TDS, त्या पाण्यामुळं तुम्हाला कोणाकोणाला घरी पाठदुखी, पाय टाचदुखी होतं, हातवर करा. कोणचे कोणचे पाय दुखतात, टाचा दुखतात, कंबर दुखतं, तर हे TDS कमी असल्यामुळे होतं. हात खाली करा. आता TDS जास्त असल्यामुळे मी सांगतो तुम्हाला मळमळ, पोट दुखणे, किडनी स्टोन, विविध आजार कोणाला कोणाला होतात. हा, हे शेतातले मुले बरेचसे जे शेतातले विहिरीतलं पाणी वाहून आलेलं, जे फिल्टर नाही झालेलं, त्या पाण्यामुळं पोटदुखी, ज्यानंतर स्टोनचे आपल्या पाठीचे आजार वगैरे होतात आणि मग यानुसार आपण आजारी पडतो. तर तुम्हाला एक लक्षात आलं आज. आता आपण हे पाणी पाहूया राजूरचं. आता एक जारचं पाणी पाहू आपण. हे जारचं आहे राजूरच्या. आता बघू आपण हे कसं आहे. तर आपण हे घे बाळा, याच्यात टाकतो दर्शन आता ते, तोपर्यंत मीटर सेट करतो.
आता पहिलं आपण डिलीट करूया यातलं. हां, टाकलं. आता याला ऑन करू. ऑन केल्यानंतर बघू आपण आता याला चेक करूया कॅमेऱ्यामध्ये किती येतं. हे फक्त 18 आलेलं आहे बघा. किती आलेलं आहे? 18, 19. तरी फारच कमी TDS. म्हणजे हे पाणी पिल्यानं तुमचे हातपाय सांधे दुखणार, टाचा दुखाचे आजार जास्त वाढले सध्या. तर कधी कधी TDS आपण पाहते फिल्टरचे म्हणून आपण सर्वच पाणी पितो, तर हे पण पाणी आपल्यासाठी योग्य नाही. तर TDS योग्य नाही, पाणी पण स्वच्छ आहे, प्यायला पण टेस्टी आहे, परंतु आपल्याला ते योग्य नाही. TDS वाढवून घ्यायला पाहिजे याचा. ते आपल्याला सेट करतात, ते आपल्याला विविध टेक्निकल लोक येतात, ते TDS set करून देतात. आता आपलं एक पाणी पाहूया, हे पाणी पाहू एकदा आपलं. आता मी घरी पॉवर फिल्टर बसवलेलं आहे, टाकून दे खाली, खाली टाकून दे एकदा ते पहिलं. आता दुसरं चेक करू, म्हणजे काय होतं त्यात पहिलं पाणी असतं ना, आपल्याला चेक करता येतं. आता आपण पहिले यातला डाटा डिलीट करू आणि आता परत एकदा चेक करू. बघा आता हे राजूरचं पाणी, आता मलाही माझं चेक केलेलं नाही मी बऱ्याच दिवसाचं, एकदा बघूया. 80 आलं बा, किती आलं? 80. 80 आलं म्हणजे आपल्यासाठी पाणी योग्य आहे, बॉर्डर म्हणजे चांगल्यापैकी. तर हे 80 TDS आलं. तर अशा प्रकारे तुम्ही 120-150 लोक TDS असलेलं पाणी प्यायला चालतं. आता हे नळाचं एक चेक करत राहिलं होतं आपलं, तर केलं होतं आपण. हां, एकदा नळाचं चेक करून घेऊ, शेवटचं नळाचं चेक करू. धर बाळा, तू घे रे, चेक कर एकदा. आता तुम्हाला चेक करता आलं पाहिजे, तू चेक कर रे बाळा. घे रे, कर कर. हां, धर त्यात TDS metre 0 पहिलं. हां, कर चेक. किती आलं पाहू द्या, 273. म्हणजे हे सुद्धा पाणी पहा नळाचं, हे बघा याचं पाण्याचं चेक करून घेतलं आपल्याला 273 आलेलं आहे. म्हणजे विहिरीचं पाणी 344 आलं आणि गावातलं 273 आलं, म्हणजे थोडंफारच स्वच्छ झालं. तर ते पाणी सुद्धा आपल्या TDS मध्ये बघा, तुम्हाला माहित होतं आजपर्यंत गावातलं पाणी कसं होतं माहित होतं? तर आपण एवढी काळजी घ्यायची. आता आपण थोडक्यात काय करू, आईवडिलांना सांगायचं की आपल्याला पाणी कसं पाहिजे है ना. तर तो मी सर्व लिहून देतो नंतर किती TDSचं पाणी पाहिजे. तर आज आपल्याला बऱ्याच जणांना माहित झालं आपल्याला पण की जवळपास 80 ते 120 150 लोक पाणी पिण्यायोग्य आहे, त्याच्या खाली नको आणि 300च्या वरही नको, तर अति आपल्याला चांगलं नाही. पुन्हा एक अजून सांगतो, TDS पण पाहिजे, कमी नाही पाहिजे, शरीराला TDS पण पाहिजे, कारण किडनीला याला आपल्याला विविध प्रकारचे धातू खनिज असणं आवश्यक आहे. तर आलं लक्षात तुमच्या? तर आज आपण काय शिकलो, पाणी कसं चेक करावं TDS metre. TDS म्हणजे काय, TDS मीटरमध्ये चेक करतात पाणी आणि ते PPM मध्ये चेक करतात, पर PPM म्हणजे काय? तर parts per million, parts per million, parts per million म्हणजे त्यात असलेले घनता धातू पार्ट्स पर मिलियन मध्ये म्हणजे PPM मध्ये आपण चेक करत असतो. लक्षात आलं? तर आपण आज यानुसार आपण बघितलं. आता याला स्वच्छ करून याला ऑफ करायचं आपण आणि ठेवू शकतो आपण वापरा पुढच्या वेळी. तर समजलं तुम्हाला सगळ्याला आवडलं? ठीक आहे, एकदा जोरदार टाळ्या.